आता आपण उभे आहोत यवतमाळ जिल्ह्याच्या उमरखेड तालुक्यातील धनज मोहदरी गावाजवळ आणि धनज महोदरी या गावाजवळ एक खोकलेवाडी नावाचं एक छोटंसं खेडं आहे आणि हा खोकलेवाडी गावाकडे जाण्यासाठी मंजूर रस्ता तयार करण्यात येत आहे. हे काम जिल्हा परिषद बांधकाम विभाग उमरखेडच्या अंतर्गत येत असून हे काम किती बोगस होत आहे ते तुम्ही पहा. हे उमरखेड ते सावरगाव बंगला रोड आहे, धनजवळ हे खोकलेवाडी गाव आहे आणि या खोकलेवाडी गावाकडे जाण्यासाठी हा पहा तुमच्यासमोर मुख्य रस्ता दिसत आहे. हा सावरगाव बंगला इकडे पुढे धनज महोदरीकडे जातो आणि ह्या ठिकाणी पहा, हा ह्या ठिकाणी हा रस्ता खोकलेवाडीकडे वळतो आणि हा रस्ता खोकलेवाडी म्हणजे मेन रोडपासून खोकलेवाडी येथील दत्त मंदिरापर्यंत आहे. आणि पहा, हा रोड बैलगाडीचा रस्ता असल्यासारखा दिसत आहे. दोन्ही बाजूला नाल्या काढण्यात आलेल्या नाहीत. आजूबाजूचे अवैधरित्या मुरुम ह्या ठिकाणी उत्खनन करून टाकण्यात आलेलं आहे. या ठिकाणी गिट्टा अंतरण्यात आलेला नाही आणि त्या गिट्टा न अंतरता गिट्टी टाकून दबाई करून त्यावर मुरुम टाकून थोडे बहुत पाणी टाकून हा रस्ता करण्याचा प्रयत्न ठेकेदाराचा आहे. आणि या कामावर जिल्हा परिषद बांधकाम विभाग उमरखेड यांचे अजिबात लक्ष नाही. हा खोकलेवाडी उमरखेड तालुक्यातील हे शेवटचं टोक आहे आणि हा रस्ता पहा, दोन्ही बाजूला हा मेन रोड आहे आणि या मेन रोडपासून खोकलेवाडीकडे जाण्याचा रस्ता आहे. आणि हा रस्ता सार्वजनिक बांधकाम विभागाच्या नाही पण जिल्हा परिषदच्या अधीनस्थ येतो. आणि या ठिकाणी उपविभागीय अधिकारी जिल्हा परिषदला नवीन आले आहेत, त्यांनी ह्या कामाची पाहणी करायला पाहिजे. आणि असे बोगस कामे मोठ्या प्रमाणात जिल्हा परिषद अंतर्गत झालेले आहेत, पण नालीसुद्धा काढण्यात आलेलं नाही आणि अवैधरित्या आजूबाजूचे उत्खनन करून या ठिकाणी मटेरियल टाकून रोडचा पैशाचा अपार करण्याचा प्रयत्न सुरू असल्याचे ह्यावरून दिसत आहे. हा खोकलेवाडी गावचा परिसर आहे. नाली तुम्हाला दिसणार नाही आणि बैलगाडीसारखा रस्ता या ठिकाणी करण्यात येत आहे. तरी जिल्हा परिषद बांधकाम विभाग उमरखेड यांनी त्वरित ह्या कामाची पाहणी करावी आणि इस्टिमेटप्रमाणे काम करावे. तसेच लोकप्रतिनिधींनीसुद्धा या कामाची दखल घ्यावी अशी ह्या परिसरातील नागरिकांची मागणी आहे. अग्निबाण लाईव्ह न्यूजसाठी डॉक्टर आंबेजोगाईकर, उमरखेड.